6 सप्टेंबरला तहसील कार्यालय जिंतूर येथे भाजपा आमदार नितेश राणे यांनी अहिल्यादेवी नगरमध्ये आयोजित सभेत मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे बाळासाहेब भांबळे यांनी सहकाऱ्यांसोबत तहसीलदार जिंतूर यांना निवेदन देण्यात आले. भाजप सरकार येणाऱ्या 2024च्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन समाजात तेढ निर्माण करून जातीय दंगली घडविण्याचा प्रयत्न करत आहे. भाजप पक्षाची मुस्लिमांबद्दल नेहमीच अपमानकारक वागणूक राहिली असून यावेळी नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल नेहमीच गरळ ओकत असून नितेश राणे यांची आमदारकी रद्द करून त्यांच्याविरुद्ध दोन समाजाबद्दल तेढ निर्माण करून जातीय दंगली घडविण्याबाबतच्या विविध कलम लावून गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी मीनाताई केंद्रे, यावेळी मनीषाताई केंद्रे, आशाताई खिल्लारे, पृथ्वी भांबळे, मनोहर डोईफोडे, सोहेल सर, मनोहर सातपुते, माजी उपाध्यक्ष सलीमभाई शौकतलाला, अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आदी जण उपस्थित होते.
सध्या आपल्या राज्यामध्ये एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून विविध व्यक्तींकडून जे वक्तव्य होत आहेत, सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अशा नीच व्यक्तींचा धिक्कार करतो. खरं तर राज्यामध्ये अशा अनेक परिस्थिती निर्माण झाल्या होत्या ज्यांच्याकडून जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी ही नितेश राणेसारखी पिलावळ आज आपल्या राज्यामध्ये काहीतरी उपटसुंब विधान या ठिकाणी देत आहेत. खरं तर पाहिलं तर आपण अल्पवयीन ज्या मुली आहेत त्यांचे जे बलात्काराची संख्या आपल्या राज्यामध्ये अफाट झाली होती, त्याबद्दल सर्व राज्यामध्ये चिंता व्यक्त होत होती. त्याचबरोबर राज्याचा जो गृह खाता आहे याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होत होता आणि काही दिवसांपूर्वी या नितेश राणेच्या जवळच असलेला, याच्या मतदारसंघाजवळ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक पुतळा होता तो या ठिकाणी यांच्या व्यवस्थित बांधकाम न केल्यामुळे पडला आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रीयांच्या मराठी माणसाचे मन दुखावली गेली.
अपशब्द वापरण्याचा त्यांना अधिकार कुणी दिला? कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणी दिला? आज आपण बघत आहोत हिंदू मुस्लिम दंगल घडवायची ही त्यांची चाल आहे. आतापर्यंत त्यांनी हेच केलंय, हिंदू मुस्लिममध्ये वाद लावून द्यायचे. आपले वाद चालू झाले की त्यांनी त्यांची पोळी वेगळ्या प्रकारे भाजून घ्यायची. पण आता आपण सुज्ञ झालो आहोत, आपण यांच्या अपशब्दाला बळी पडणार नाहीत आणि आपापसातले वाद आपण अजिबात करणार नाहीत. उलट आपण सगळे भाईचाऱ्यानं सोबत राहून नितेश राणे याच्यावर जास्तीत जास्त कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि यांच्यावर कडक गुन्हा देखील झाला पाहिजे. आम्ही सगळे राष्ट्रवादीचे इथे एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करतो. आपण बघतोय मागच्या लोकसभेला त्यांना माहिती आहे लोकसभेला आम्ही का बाजूला पडलोय. हाच त्यांची सूडबुद्धी आहे. या सूडबुद्धीतून त्यांना काहीतरी वेगळं उभं करायचं आणि त्यांनी जे जातीपातीचं राजकारण केलं, लोकसभेला पण त्यांची हीच चाल होती, जातीपातीचं राजकारण. आता पण आपण बघतोय ओबीसी मराठा राजकारण लावू पाहतायत.
अभी कुछ दिन पहले भाजपा के आमदार नितेश राणे और उसी के साथ एक महाराज ने समाज में तेढ निर्माण करने के लिए और ख़ास अल्पसंख्यक समाज को टारगेट बनाकर कुछ अपशब्द कहे। मेरा ये कहना है कि ऐसे लोग समाज के अंदर जाति भेद निर्माण करके और ये MAHARASHTRA में तमाम जात पात के लोग सब एक साथ मिलजुल कर यहाँ पर रहते हैं और ऐसे कुछ लोग यहाँ पर हिंदू मुस्लिम में दंगा कराने की एक बहुत बड़ी साजिश के तहत ये लोग काम कर रहे हैं। मेरी MAHARASHTRA प्रशासन से ये गुजारिश है कि ऐसे लोगों पर कड़क कार्रवाई की जाए।
आमदार निलेश राणे त्यांनी, नितेश राणे त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही सर्वजण सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आपण बघितलं असेल की जास्त करून बीजेपीचे आमदार वारंवार प्रत्येक समाजाला हे टार्गेट करत आहेत. विशेष करून मुस्लिम समाजाला ज्यांनी जास्त टार्गेट करण्याचं काम हे बीजेपी आमदाराचं चालू आहे. याच्या मागे उद्देश असाच आहे की काहीतरी दंगली घडून आणणे, हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करणं. पण हिंदू मुस्लिम समाज हे मित्रत्वानं, भाईचाऱ्यानं आपल्या MAHARASHTRA मध्ये सुखसुखानं नांदत आहेत, पण हे त्यांना देखवत नाही. त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी मुद्दामून असं काहीतरी कटकारस्थान करून दोन समाजामध्ये दुही निर्माण करायचं आणि वातावरण हे दूषित करायचं.
प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur.